नमस्कार, सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. तुम्ही पाहता LS Marathi. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत 50%पेक्षा जास्त आरक्षण मर्यादा ओलांडणार नाही. त्यासाठी जिथं जास्त आरक्षण कोटा असेल तिथं पुन्हा सोडत काढण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुप्रीम कोर्टातली पुढील सुनावणी 21 जानेवारीला होणार आहे. मात्र सर्व निवडणुका कोर्टाच्या संभाव्य आदेशाधीन राहणार आहेत. श्रीलंकेत दित्वा चक्रीवादळानं धुमाकूळ घातलाय. मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि पुराच्या पाण्यामुळे श्रीलंकेत हाहाकार उडाला आहे. वादळाच्या तडाख्यात 56 जणांचा मृत्यू झाला असून 21 जण बेपत्ता आहेत. या वादळामुळे श्रीलंकेतील अनेक जिल्ह्यांमध्ये जवळपास 44,000 लोकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. रशियाकडून भारतानं तेल खरेदी करू नये म्हणून अमेरिकेचे धमक्या देणं आणि दबाव टाकणं सुरू होतं. मात्र भारताने अमेरिकेला अक्षरशः कोल्लं आहे. अमेरिकेने दबाव टाकल्यानंतर देखील भारतानं रशियाकडून तेलाची खरेदी केवळ सुरूच ठेवली नाही तर वाढवली देखील. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी भारत रशियाकडून खरेदी करत असलेल्या तेलाच्या खरेदीचं प्रमाण हे 1.85 मिलियन बॅरल प्रतिदिनवर पोहोचलं आहे. हे तेल खरेदीचं प्रमाण ऑक्टोबरच्या तुलनेत 25% अधिक आहे. आसाममध्ये बहुपत्नीत्व प्रथेवर बंदी घालण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा कायदा हिंदू, ख्रिश्चन यांच्यासह मुस्लिम धर्मियांनाही लागू होणार आहे. या संदर्भातील विधेयक मंजूर करण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमधील एका PSIचे कारनामे समोर येत आहेत. या पोलीस उपनिरीक्षकानं 20 महिन्यात पैसे दुप्पट करण्याचं आमिष दाखवलं. तक्रारदारानं म्हटलंय की प्रमोद चिंतामणी यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही माझ्याकडे पैसे गुंतवा, मी 20 महिन्यात तुम्हाला पैसे दुप्पट करून देतो. त्यावर विश्वास ठेवत 7 जणांनी 90 लाखांची गुंतवणूक केली. मात्र या PSIने परत त्यांना रक्कम दिलीच नाही. पतीने पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवर कारवाई न करण्याच्या मोबदल्यात 20,000ची लाच मागितल्याचा प्रकार समोर आलाय. छत्रपती संभाजीनगर महिला पोलीस हवालदाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई करत अटक केली आहे. गारखेडा परिसरात सापळा रचून 10,000 रुपये स्वीकारताना संबंधित महिलेला रंगेहात पकडण्यात आलाय. राज्य निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार लातूर जिल्ह्यातील उदगीर, अहमदपूर, निलंगा आणि औसा नगरपालिका आणि रेणापूर नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघामध्ये 2 तारखेला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बीडमध्ये निवडणूक प्रचारादरम्यान अजित पवार यांनी आपल्या भाषणात रामकृष्ण हरी म्हटल्यानंतर आता खासदार बजरंग सोनवणे यांनी मोठी खळबळ उडवून दिली आहे. बीडमध्ये आमची छुपी युती नाही तर ओपन युती आहे. अजित पवारांनी जाहीर भाषणात रामकृष्ण हरी म्हटलंय. अंबाजोगाईमध्ये देखील आम्ही आघाडी करून एकत्रित लढतो आहोत, त्यामुळे छुपी युती नाही तर ओपन युती असल्याचं सोनवणे यांनी म्हटलंय. त्यामुळे याची आता जोरदार चर्चा होऊ लागली आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.